नमस्कार, मी श्रद्धा जोशी.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासमोर लल्लाटी भंडार हे देवीचे गाणे तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि अजून एक अनाउन्समेंट तुमच्यासमोर करायची. डबल ट्रेबलचा तेरा एप्रिलला म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जो ट्रेलर आला होता त्याच्यावर तुम्ही भरभरून प्रेम, प्रतिसाद आणि आशीर्वाद दिलेत. तसंच आता येत्या सव्वीस एप्रिलला आपला पहिला एपिसोड डबल ट्रबलचा Shweta World YouTube चॅनलवर येत आहे. आजपर्यंतच्या कामावर जसे तुम्ही मला भरभरून प्रेम आशीर्वाद दिलेत तसेच माझ्या पहिल्या एपिसोडला, येणाऱ्या पहिल्या एपिसोडला नक्कीच प्रेम आणि आशीर्वाद द्याल हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता आपण देवीच्या गाण्याला या काय म्हणूया आपण त्याला उत्स्फूर्त प्रतिसादाने किंवा देवीच्या आशीर्वाद घेऊन आपण या गाण्याला आपण सुरुवात करत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात.
नदीच्या पल्याड आईचा डोंगूर, नदीच्या पल्याड आईचा डोंगूर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, डोंगर माथ्याला देवीचं मंदिर, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, घालू जागर जागर डोंगर माथ्याला, हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, अल दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार, हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, अल दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. आ नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, नदीच्या पाण्यावर आगीन फुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, तुझ्या नजरेच्या तालावर काळीज डुलत, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, नाद आला ग आला ग जीवाच्या घुंगराला, हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार, हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आल दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. नवसाला पाव तू देवी माझ्या हाकला धाव तू, हाकला धाव तू देवी माझ्या अंतरी राव तू, देवी माझ्या अंतरी राव तू, कामक्रोध परतुनी लाव तू, कामक्रोध परतुनी लाव तू, देवी माझ्या हाकला धाव तू.
डोळा भरून तुझी मूरत पाहिन, मुरत पाहीन तुझा महिमा गाईन, महिमा गाईन तुला घुगरा वाहीन, घुगरा वाहीन तुझा भंडार खाईन. दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला, दृष्ट लागली लागली हळदीच्या अंगाला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येंगूर उघड देवी दार. हा लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येंगूर उघड देवी दार. हा यल्लम्मा देवीचा जागर यो भक्तीचा सागर, निवदाची भाकर दावितीही जमल्या गले कर. पुनवाचा चांदवा देवीचा ग मायेचा पाझर, आई तुझ्या मायेचा पाझर जागर यो भक्तीचा सागर. आहा. खणा नारळान वटी मी भरीन, वटी मी भरीन तुझी सेवा करीन, सेवा करीन तुझा देवर धरीन, देवर धरीन माझी ओंजळ वाहीन. आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला, आई सांभाळ सांभाळ कुशीत लेकराला. हे लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येंगूर उघड देवी दार. हा लल्लाटी भंडार दूर लोटून दे अंधार, आलं दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार. हा यल्लम्मा देवीचा जागर यो भक्तीचा सागर, निवदाची भाकर दावितीही जमल्या गले कर. पुनवचा चांदवा देवीचा ग मायेचा पाझर, आई तुझ्या मायेचा पाझर जागर यो भक्तीचा सागर. देवी आईचा
उदो उदो. धन्यवाद.
धन्यवाद.